तर कस्टमर ह्या व्हॅल्यूज काय काय बघतो एक्स्ट्रा? म्हणजे एखादा जर प्रोडक्ट मी घेत असेल तर त्याच्यावर मला एक्स्ट्रा व्हॅल्यू काय मिळते? म्हणजे जसं तुम्ही रेस्टॉरंट बिझनेसमध्ये आहात तर food is your business, but parking is also your business now, कारण जर Parking नसेल तर रेस्टॉरंट चालणार नाही. तर असं प्रोडक्ट बरोबर आणखीन काय काय व्हॅल्यू आपण देऊ शकतो?
तुम्हाला कम्फर्टेबल बनवणं गरजेचं आहे कस्टमरला, कारण त्याची एका गरजेमागे अनेक गरजा असतात, ते तुम्ही पूर्ण करता आली पाहिजे तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, तुम्ही चांगलं उदाहरण दिलं, फक्त पिझ्झा नको हवे तर पिझ्झा 20 मिनिटात हवे. मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय, पिझ्झा हवंय, 20 मिनिटात हवंय, हेल्दी हवंय, गरम हवंय, त्याच्यात वजन पण नाही वाढलं पाहिजे, ॲसिडिटी पण नाही झाली पाहिजे.
गरम हवाय. <laughs>
म्हणजे तुमच्या गरजा ज्या आहेत ना ते वाढत चालल्यात आणि असे प्रोडक्ट्स मिळतात, म्हणजे सांते स्पा कुझिनमध्ये तर नक्कीच मिळतात.
100.
तुम्हाला रागी पिझ्झा मिळतो किंवा कॉलीफ्लॉवर बेसचा पिझ्झा मिळतो वगैरे वगैरे. तर एका प्रोडक्टच्या मार्फत तुम्ही काय काय देऊ शकता ते महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, आता आहेत ना लोक अगोदर बॅटरी विकायचे, ॲडिशनल पॉवर बँक, कारण कुठच्याही मोबाईलमध्ये क्षमता नाही आहे, आपला वापर एवढा वाढला आहे की कुठच्याही मोबाईलमध्ये क्षमता नाही आहे की दिवसभर चालेल, म्हणून त्याला बॅटरी यायला लागले. आता बॅटरी तर आले, आता बॅटरीच्या पुढे काय, तर लोकांनी बॅटरीमध्ये मेमरी कार्ड द्यायला सुरू केलं आहे, बॅटरीमध्ये स्टँड द्यायला सुरू केलं आहे, बॅटरीमध्ये तुम्ही तुमचा ॲपल वॉच पण चार्ज करू शकता, त्याचं पण कनेक्शन तुम्हाला द्यायला सुरू झालेलं आहे. बॅटरीमध्ये आता ते लोक स्क्रीन पण लावायला सुरू केलेले आहेत, म्हणजे तुम्ही मागे स्क्रीन जर लावला तर तुम्हाला उलटा मोबाईल ठेवला तरी समजेल की काय कोणाचा मोबाईल येतोय, कोणाचा मेसेज येतोय, त्याच्यामध्ये स्क्रीन पण यायला सुरू झालेले आहे. म्हणजे more than one service in one product, maximum utilization of available resources. तुम्ही कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त काय सुविधा देऊ शकता याची रेस लागलेली आहे. It is a race. आज माझा मोबाईल फक्त मोबाईल नाही आहे, आज माझा मोबाईल मोबाईल आहे, पेमेंट गेटवे आहे, इंटरनेट बघण्याचे साधन आहे, कॉन्टेंट बघण्याचं साधन आहे, टॉर्च आहे, कॅमेरा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, सेफ्टी टूल आहे, कारण त्याच्यामध्ये फाइंड माय लोकेशन माझ्या परिवाराला जर माहीत असलं तर मी नेमका कुठे आहे ते त्यांना समजतं, मलाही समजतं की ते कुठे आहेत. म्हणजे it is a sense of security also. तुम्ही ट्रेस करू शकता, ट्रॅक करू शकता वगैरे वगैरे. एका प्रोडक्टमध्ये तुम्ही मॅक्सिमम काय देऊ शकता आणि किती व्हॅल्यू ॲड करू शकता त्याचं महत्त्व झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कस्टमरला जास्ती पैसे द्यावे लागतात ज्याची त्याला हरकत नाही आहे, आणि विकणाऱ्याला जास्ती प्रॉफिट मिळू शकतं, कारण 1+ जास्ती व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस जर द्यायला सुरू झालंय लोकांनी तर त्याचं प्रीमियम ते चार्ज करतात आणि लोक ते प्रीमियम देतात. आता याच्यामध्ये रेस असते, पहिलं कोण, म्हणजे सगळ्यात अगोदर कोण नेणार आणि तो जिंकतो, कारण त्याला मार्केट शेअर मोठा मिळतो. By the time he gets copied, त्यांनी दुसरं काहीतरी सुरू केलेलं असतं.
First mover advantage.
तर फर्स्ट मूव्हर ॲडव्हान्टेज. आता तर मोबाईल फोन असे येणार आहेत which are going to act like power charger also. म्हणजे तुमच्याकडे दोन मोबाईल आहेत ना, तर एका मोबाईलची बॅटरी ते लोक असे बनवत आहेत की it can become a power charger to your main mobile. म्हणजे हा मोबाईल पण झाला, त्याच्यामध्ये दोन सिम कार्ड पण आले आणि आता it is a power bank also, plus तो एक टॉर्च पण आहे, प्लस तो एक प्रोजेक्टर पण आहे.
Value for money आणि it is all intellectual integration of facilities, ज्याच्यामध्ये एका प्रोडक्टच्या मार्फत तुम्हाला अनेक सुविधा मिळतात. रेडिओ तर झालाच होता मोबाईल कधीचा, आता लाऊडस्पीकर पण होईल, म्हणजे तुम्ही त्याच्यात बोला आणि त्या जोराने आवाज येईल, ते पण कोणतरी करेल, किंवा पॉवर बँकला लाऊड स्पीकर बनवणार, त्याला माईक पण देणार. तर you don't know how innovation is happening. दुसरी गोष्ट, इन्व्हेन्शन नाही राहिलंय आता, it is all about innovation. आणि इनोव्हेशन किती करावं लागतं? 3 ते 5%. 3 ते 5% तुम्ही एका प्रोडक्टमध्ये बदल आणलात ना, तर एक नवीन मार्केट आणि एक नवीन कॅटेगरी तयार होते. तर it is all how you think differently आणि how fast and how well you understand customer psychology.